Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तर आत्ता बघा गंमत, Mumbai Tak नाव आहे आणि मुंबई हा विषय ज्या गाण्यामध्ये खूप अधोरेखित होतो ते गाणं तुम्हाला ऐकवतो. याचं कारण असं आहे की ते खरं तर त्या नात्यावरचं गाणं आहे, वडील आणि मुलगी या नात्याचं गाणं आहे. पण ते जर सगळ्यात जास्त कुठे गाणं योग्य वाटतं ते सगळं वर्णनही तुम्ही जर बघितलं, संदीप त्याच्याविषयी जास्त सांगू शकेल की का त्याच्या मनामध्ये आटपाट नगरामध्ये गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. इतकी शहरं आहेत, आम्ही खरं दोघंही पुण्यात लहानाचे मोठे झालो, पुण्यात राहतो, पण हे गाणं आलं जिथे त्या वडिलांची, खरं तर आपण फक्त वडील म्हणता कामा नये, आज जरी ते गाणं दमलेल्या बाबाची असेल तरी ते अशा आईचं पण गाणं आहे की जी नोकरी करता बाहेर पडते आणि जिला खरंच इच्छा असते की मुलाचा प्रत्येक वाढदिवस, प्रत्येक गॅदरिंग अटेंड करावं, प्रत्येक क्षण आपण विटनेस करावं, पण ते जमतंच नाही. ती जी ओढाताण आहे त्या ओढाताणीचं हे गाणं आहे खरं तर. त्यामुळे मुंबई तकच्या निमित्ताने सगळ्या मुंबईकरांना आणि त्यातही आपले जे पोलीस मित्र आहेत त्यांना हे गाणं डेडिकेट करतो, कारण आपण सगळेजण कधीतरी सुट्टी घेऊ शकतो. आपण जेव्हा उत्सव साजरा करतो तेव्हा ते ड्युटी करत असतात, म्हणून आपल्या सगळ्या पोलीस मित्रांसाठी हे गाणं या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना अर्पण करतो. कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकले रे पाणी, रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही, झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळी राजा निघताना बोले, गोष्ट सांगायचे काल राहून या गेले. जमलेच नाही काल येणे मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.
ऑफिसात उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भंडावले डोके गेले कामात बुडून. तास तास जातो खाल मानेने निघून, तास तास जातो खाल मानेने निघून, एक एक दिवा जातो हळूच विझून. अशा वेळी काय सांगू, काय काय वाटे, अशा वेळी काय सांगू, काय काय वाटे. आठवा सोबत आणि डोळ्यातून दाटे, वाटते की उठून या तुझ्या पास यावे, वाटते की उठून या तुझ्या पास यावे, तुझ्यासाठी मीही थोडे लहानगे व्हावे. उगाचच रुसावे आणि भांडावे तुझ्याशी, उगाचच रुसावे आणि भांडावे तुझ्याशी. चिमुकले खेळ काही मांडावे तुझ्याशी.
खुशी माझी सांगत आहे ऐक बाळा काही, सदोदित जरी कामी तुझ्या पास नाही. खुशी माझी सांगत आहे ऐक बाळा काही, सदोदित जरी कामी तुझ्या पास नाही. जेव खाऊ न्हाऊ माखू घालतो ना तुला, आई परिवेणी फणी करतो ना तुला. जेव खाऊ न्हाऊ माखू घालतो ना तुला, आई परिवेणी फणी करतो ना तुला. तुझ्यासाठी आई परी बाबा सुद्धा खुळा, तोही कधी गुपचूप रडतो रे बाळा. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला.
बोलक्यामधून लुकलुकलेला तुझा पहिला दात, बोलक्यामधून लुकलुकलेला तुझा पहिला दात, आणि पहिल्यांदाच घेतला जेव्हा तोंडी मऊ भात. आई म्हणण्याआधी सुद्धा म्हटली होतीस बाबा, आई म्हणण्याआधी सुद्धा म्हटली होतीस बाबा. रांगत रांगत घेतला होतास घराचा तू ताबा. लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, पण दूरचं पाहत राहिलो फक्त, जवळ पाहायचंच राहिलं.
असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिरानं येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोर, तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर. बालपण गेले सारे तुझे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवे नका ग, मोठेपणी बाबा तुला आठवे नका ग. तुझ्या जगातून बाबा हरवे नका ग, मोठेपणी बाबा तुला आठवे नका ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. ना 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 ना.